Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण मराठमोळ्या पैठणीचं कलेक्शन बघणार आहोत. कमीत कमी तुम्हाला इथे पैठणीचं जे कलेक्शन आहे ते साडेचारशे पासून सुरुवात होते, ते हाय रेंज पर्यंत तुम्हाला जेवढं कलेक्शन दाखवता येईल तेवढं आजच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. जास्त व्हरायटी दाखवता येणार नाही, कारण का व्हिडिओ एवढं सगळं तुम्हाला यायचं म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं दाखवता येणार नाही, शक्य होणार नाही. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही आमच्या ऍड्रेसवर येऊ शकता. आमचं डोंबिवली पूर्वला पलावा सिटीच्या बाजूला वर्धमान टॉवरच्या अगदी समोर असलेलं सरस्वती टेक्सटाईल मार्केट, जे की होलसेल गोडाऊन मार्केट आहे, जे की दहा हजार स्क्वेअर फूटचं आपलं स्वतःचं शॉप आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे. इथे तुम्हाला होलसेल भावात साड्या भेटल्या जातील, जे की लग्नाचा बस्ता झाला की मैत्रिणींना कुठल्या पूजा फंक्शनसाठी साड्या पाहिजे तर भेटतील. तर चला आज आपण पैठणीचं कलेक्शन बघायला सुरुवात करणार आहोत. तर बघू शकता ही जी पैठणीचं कलेक्शन आहे किती छान आणि कलर वाईज बघू शकता, ऑसम साडी वाटते, प्रत्येक बाई लेडीजला आवडेल असं हे कलेक्शन आहे. आणि हे कलेक्शन तुम्हाला मार्केटमध्ये ना कुठेच बघायला भेटणार नाही, फक्त आणि फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केट जे की होलसेल गोडाऊन मार्केट आहे, तुम्हाला आमच्या इथेच बघायला भेटणार आहे. साडी तर बघा मस्तपैकी कलेक्शन आहे पूर्ण. हा तिचा बघा असा पदर येणार आहे पूर्ण, हा बघा हा असा पदर येणार आहे आणि हे पदराला पूर्ण अशी बुट्टी येणार आहे. हे पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण साडीला बुट्टी येणार आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कलर बघायचे झाले तर कलर बघू शकता, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. अजून पण कलर व्हरायटी तुम्हाला दाखवता येणं शक्य नाहीये मैत्रिणी, तुम्ही शॉपला व्हिजिट करा आणि नक्कीच एकदा शॉपला. ह्याची जी किंमत आहे चारशे साठ रुपये या पैठणी साडीची किंमत असणार. पैठणीमध्ये दुसरं कलेक्शन बघणार आहोत, पाचशेची रेंज आहे. बघू शकता साडी हातात घेतल्यानंतर बरं बघा कशी वाटते. आपल्या लग्न सराईमध्ये देवाणघेवाण असो या कोणाला अहेर करायचं आहे तर त्याच्यासाठी देण्यासाठी साडी पाहिजे असेल तर बघा साडीचं कलेक्शन तर बघा साडी एकदम मस्तपैकी अशी फिटिंगला बसणार आहे, एकदम भारी कलेक्शन, एकदम म्हणजे एकदम बघू शकता हा पदर येणार आहे साडीचा पूर्ण आणि साडीचं बघू शकता आतमध्ये पूर्ण अशी बुट्टी येणार आहे, पूर्ण साडीला ही अशी बुट्टी येणार आहे. याची जर प्राइस बघता तर फक्त आणि फक्त पाचशे रुपयामध्ये फक्त Saraswati textile market wholesale godown मार्केटमध्ये तुम्हाला हे फक्त भेटणार आहे. बाकी तुम्हाला ऑल ओव्हर मुंबईमध्ये हे कलेक्शन तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही. एवढं मला तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये एकाच दाखवता येत नाही आणि शक्य पण होत नाहीये. तुम्हाला अजून साड्यांचं कलेक्शन, कलर्स वगैरे व्हरायटी अजून जर बघायची असेल तर तुम्हाला आपल्या शॉपला व्हिजिट करावं लागेल, या तुम्हाला आमचा सीओडी कोड पण उपलब्ध आहे, तर तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकता. ऑनलाईनसाठी तुमच्या लोकेशनवर तुमचे चार्जेस आहेत आणि प्लस तुम्हाला जर हे कलेक्शन पाहिजे असेल तर स्क्रीनवर बघा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फक्त तुम्हाला एकदा कॉन्टॅक्ट करायचं आहे. आणि आपलं हे जे शॉप आहे डोंबिवली पूर्वला पलावा सिटीच्या बाजूला वर्धमान टॉवरच्या अगदी समोरच आपलं शॉप आहे, स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तर तुम्ही एकदा नक्की या व्हिजिट करायचं. जरा आता दुसरं कलेक्शन बघूया. मध्ये महाराणी पैठणी, तुम्ही नाव ऐकलंच असाल, पण महाराणी पैठणीमध्ये एवढ्या स्वस्तात जर कलेक्शन तुम्ही बघता तर तुम्हाला एवढ्या स्वस्तात कलेक्शन तुम्हाला कुठेही भेटणार नाही, जे की फक्त आणि फक्त आपल्या Saraswati textile market wholesale godown मार्केटमध्ये तुम्हाला हे फक्त बघायला भेटणार आहे. आणि बघू शकता ह्याचं कसं आहे, तुम्हाला याचा पूर्ण पदर दाखवते, खोलूनच दाखवते साडी.
बघू शकता, ही पूर्ण साडीला अशी बुट्टी येणार आहे आणि हा पूर्ण असा पदर येणार आहे साडीला. बघू शकता, हा पूर्ण पदर आहे, हा पदर येणार आहे आणि ही पूर्ण अशी प्रिंट मध्ये बुट्टी येणार आहे ह्या साडीला. हे बघा, बघू शकता, हा पदर पूर्ण असा भरलेला आहे ना, पूर्ण प्रिंटने भरलेला येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जर कलर बघता, बघा हे कलर आहेत. अजून पण कलर्स व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल. फक्त आपल्या शॉपला तुम्हाला एकदा व्हिजिट करायचे, शॉपला या, व्हिजिट करा. आणि आता सध्या हे तुम्हाला खास स्पेशल करून नवरात्री आणि दिवाळीसाठी खास तुमच्यासाठी ही ऑफर चालू आहे आपल्या दुकानात, जे की बाहेरच्या रेटपेक्षा आपल्या सरस्वतीमध्ये तुम्हाला कमी रेटमध्ये साड्या उपलब्ध होऊन जातील. ह्याची जे प्राइस बघता तुम्ही तर साडेसातशे ते आठशेच्या रेंजला ही साडी तुम्हाला पडून जाईल. आणि ही साडीचा रेट कुठेही तुम्हाला बाकी भेटणार नाही, जे की सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच भेटणार आहे. तर चला आता पुढचं कलेक्शन बघून घेऊया. पुढचं कलेक्शन बघणार आहोत सिरोस्की वर्क मध्ये बॉक्स पॅकिंग साडी आहे. बघू शकता बॉक्स पॅकिंग एखाद्याला देण्यासाठी तर एकदम भारी वाटतं. सिरोस्की वर्क केलेलं आहे, पूर्ण साडी बघू शकता, पूर्ण साडीला असं फॅन्सी लुक दिलेला आहे. ह्या साडीचं कलेक्शन जर तुम्ही मार्केटमध्ये बघता तर ही साडी तुम्हाला आहे ना, नाही म्हटलं तर कमीत कमी तुम्हाला हजार ते बाराशेच्या रेंजला भेटते. पण आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये फक्त ही साडी तुम्हाला आहे ना सातशे नव्वद रुपयाला भेटणार. बघू शकता पदर पूर्ण भरलेला आहे आणि ही बुट्टी बघा अशी येणार पूर्ण साडीला. बघू शकता ही साडीला अशी बुट्टी दिलेली आहे, पूर्ण सिरोस्की वर्क केलेली साडी आहे. हे कलेक्शन तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही बघायला भेटणार नाही, जे की फक्त आणि फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केट डोंबिवली पूर्व पलावा सिटीच्या बाजूला अगदी वर्धमान टॉवरच्या समोरच आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग शॉप आहे, जे की होलसेल गोडाऊन आहे. पहिली गोष्ट, तुम्ही लग्नाचा बस्ता असो या तुम्हाला एक सेम साडी, तुमचं काही फंक्शन असेल या तुम्ही मंडळामध्ये का-, कार्यक्रमात असाल सहभागी, तर तुम्हाला एक सेम साड्या पाहिजेत, त्याही देखील तुम्हाला ते कमी रेट पासून उपलब्ध आहे. ह्या साडीची प्राइस जर बघता तुम्ही तर सातशे न-, सातशे नव्वद रुप-, आठशे नव्वद, सॉरी आठशे नव्वद ह्या साडीची प्राइस आहे. आणि ही साडीची प्राइस तुम्हाला कुठेही भेटणार नाही, पूर्ण सिरोस्की वर्क केलेली साडी आहे. आणि ह्याच्याबरोबर अजून कलर्स व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल. फक्त आपल्या शॉपला एकदा व्हिजिट करा, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या शॉपला एकदा नक्कीच व्हिजिट करा. तर चला पुढचं कलेक्शन बघून घेऊया. ते पुढचं कलेक्शन आहे, बघू शकता फॅन्सी मध्ये बॉक्स पॅकिंग आहे, पेशवाई साडी आहे. बघू शकता पेशवाईमध्ये तुम्हाला एवढ्या स्वस्तात कलेक्शन तुम्ही कुठे ऐकलंय का? नाही, फक्त आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये फक्त हे कलेक्शन बघायला भेटणार आहे. आणि एवढ्या स्वस्तात जर साड्यांचं कलेक्शन बघता तर फक्त हे कलेक्शन तुम्हाला फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटच देऊ शकता, बाकी कोणी तुम्हाला देणार नाही, एवढी गॅरंटी आहे. बघू शकता पूर्ण साडीचा पदर बघा आणि साडीला पूर्ण फॅन्सी बुट्टी आहे. एखाद्याला देण्या घेण्यासाठी ना तुम्हाला समोरचा व्यक्ती लगेच खुश होईल अशी साडी आहे. ब-, हातात घेतल्यानंतर साडीची क्वालिटी व्हरायटी कळते. आणि हे कलेक्शन तुम्हाला मार्केटमध्ये ना कुठेच बघायला भेटणार नाही, फक्त आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केट होलसेल गोडाऊन मार्केटमध्ये तुम्हाला हे कलेक्शन बघायला भेटणार आहे. आणि आमचा सीओडी कोड उपलब्ध आहे. तुम्हाला वरती नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर आपल्या शॉपला तुम्हाला इथं व्हिजिट करायचं. आपल्या शॉपचा पत्ता आहे डोंबिवली ईस्टला, पलावा सिटीच्या अगदी बाजूला, वर्धमान टॉवरच्या अगदी समोर असलेलं सरस्वती टेक्सटाईल मार्केट, जे की होलसेल गोडाऊन मार्केट आहे. आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि स्वतःचं होलसेल गोडाऊन आहे, जे की तुमचा लग्नाचा बस्ता असो या तुम्ही अ, एखाद्या मंडळामध्ये कार्यरत आहात तर तुम्हाला एक सेम साड्या पाहिजे महिलांसाठी, तर तुम्ही त्या एक सेट महिलांच्या साड्या पण घेऊ शकता आणि स्वस्त आणि मस्तच भेटणार, एवढी गॅरंटी आहे. इथल्यापेक्षा भाव तुम्हाला दुसरीकडे तुम्ही काढायला गेलात तर कुठेही काढा ऑल ओव्हर मुंबईमध्ये, ह्या एवढा कमीतला भाव तुम्हाला कुठेच भेटणार नाही, फक्त आपल्याकडेच भेटणार आहे सरस्वती टेक्सटाईल मार्केट, होलसेल गोडाऊन market. कारण का आपली शाखा कुठेच नाही मैत्रिणींनो, कारण का आपल्या शाखेसारखं कलेक्शन आणि आपलं जे व्हरायटी क्वालिटी आहे, कपडा क्वालिटी आहे, हे तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही. तर चला आता पुढचं कलेक्शन बघून घेऊया. सिल्क पैठणीमध्ये जर कलेक्शन बघता, आपल्या यंग जनरेशनच्या लेडीज जर बघता तर तुम्हाला जर स्वस्त आणि मस्त कलेक्शन पाहिजे असेल तर ही बघा अठराशे सव्वीस ची साडी आहे, ती तुम्हाला तेराशे साठ ला भेटते फक्त आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. तुम्ही प्राइस ऐकूनच बघा ना, एवढ्या स्वस्त तुम्हाला साड्या कुठे बघितल्या आहेत का तुम्ही? नाही ना. फक्त आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केट, जे की होलसेल गोडाऊन मार्केट आहे, बघू शकता याचा पदर आणि पदराला खूप सुंदर असे गोंडे दिलेले आहेत, फॅन्सी गोंडे बघू शकता दिलेले आहेत. आणि ही साडी बघू शकता, पदर हा असा पूर्ण येणार आहे, पदरावरती जरतारीचा मोर नाच राहावा तसं खूप सुंदर अशी प- आपल्याला पैठणी सिल्क मध्ये कलेक्शन बघायला भेटणार आहे. पूर्ण जर साडी बघता तुम्ही तर हा पूर्ण असा झिगझॅग मध्ये तुम्हाला लाईन्स मध्ये येणार आहे पूर्ण पदर. हा पदर पू- तुम्हाला म्हणजे आतमध्ये जी तुम्ही साडी नेसणार ती पूर्ण अशी येणार आणि पदराला तुम्हाला हे असं फॅन्सी लुक येणार आहे पूर्ण. नेसल्यानंतर साडी जी आहे ना ती बरोबर चापून आणि चोपून बसणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कलर्स, डिझाईन्स, व्हरायटी तुम्हाला अजून बघायला भेटणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला शक्य होत नाही मला एवढं सर्व दाखवणं. तुम्हाला जर हे कलेक्शन बघायचंय तर आपल्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. आपल्या शॉपचा ऍड्रेस आहे डोंबिवली ईस्टला, पलावा सिटीच्या बाजूला, अगदी वर्धमान टॉवरच्या समोर आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग शॉप आहे, जे की होलसेल गोडाऊन मार्केट आहे. इथे फक्त तुम्हाला लग्नाचा बस्ता असो या तुम्हाला सिंगल साडी पाहिजे ना, सिंगल साडी पण भेटेल तुम्हाला, तसं काही प्रश्न नाहीये. पण तुम्हाला हा जो लग्नाचा बस्ता आणि जर बसवायचा आहे फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटला तुम्ही व्हिजिट करा एकदा. एकदा आल्यानंतर तुम्ही खाली हात जाणार नाही, एवढी गॅरंटी आपली आहे. कारण का आपली शाखा मैत्रिणी कुठेच नाही. आपल्या शाखेत जे भेटतं ते कुठेच व्हरायटी आणि कलेक्शन तुम्हाला बघायला भेटणार नाही. आजूबाजूला शॉप आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला हे सर्व व्हरायटी बघायला भेटणार नाही, याची गॅरंटी आहे. कारण का हे कलेक्शन फक्त आणि फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच उपलब्ध आहे. कारण का आपलं हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. कारण का आपण जे व्हरायटी येतो ते क्वालिटी मेन देतो, बेस्ट क्वालिटी, आपलं क्वालिटीवर डिपेंडिंग आहे. आपल्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फक्त तुम्हाला एकदा कॉन्टॅक्ट करायचं आहे, आपल्या स्वतः शॉपला येऊन व्हिजिट करायचे. शक्य नाही झालं तर तुम्ही आपल्याला ऑनलाईन पण सुविधा इथे उपलब्ध आहे. तुम्हाला पहिले पे-, पेमेंट करावं लागेल आणि मग तुम्हाला डायरेक्टली तुमच्या घरी. काही असं नाही की तुम्हाला इथे विश्वास नाही, तुम्हाला डोळे झाकून तुम्ही विश्वास ठेवा मैत्रिणींनो, तुम्हाला आमच्यासारखं प्रोडक्ट्स आणि क्वालिटी कोणीच देऊ शकत नाही, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देते. तर चला आता पुढचं कलेक्शन बघूया.
आता बघू शकता दसरा आणि दिवाळी, सोनं चांदी खरेदी करायची गरज नाही. आपल्या दुकानात सोनं चांदीची बघू शकता खूप मस्त अशी फॅन्सी साडीमध्ये पैठणीमध्ये कलेक्शन आहे मैत्रिणींनो. हे साडीची जर बाहेर प्राइस बघता तर सोळाशे रुपये प्राइस आहे. आपल्याकडे तुम्हाला डिस्काउंट दोनशे रुपये, फक्त दोनशे रुपये तुम्हाला डिस्काउंट आपल्याकडे भेटणार. बाकी कुठे तुम्हाला मार्केटमध्ये डिस्काउंट भेटणार नाही. साडी तर हातात घेऊन बघा ना, एकदम एकदम ढिंचँग साडी वाटते, एकदम घातल्यानंतर एकदम चापून आणि चोपून बसेल अशी साडी आपली. या साडीची प्राइस आपल्याकडे फक्त चौदाशे रुपये, मार्केटमध्ये तुम्हाला चौदाशेला भेटणार नाही, एवढी गॅरंटी आहे. बघा ह्याच्यामध्ये कलर्स बघा, कलर्स व्हरायटी डिझाईन्स तुम्हाला अजून बघायला भेटेल. फक्त शक्य होत नाही मला की एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणं शक्य होत नाही. तुम्हाला आपल्या शॉपला पहिली गोष्ट व्हिजिट करावं लागेल. आपल्या शॉपचा ऍड्रेस आहे डोंबिवली वेस्ट, अ, डोंबिवली, अ, ईस्टला पलावा सिटीच्या बाजूला अगदी वर्धमान टॉवरच्या समोर आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग शॉप आहे, आपलं स्वतःचं होलसेल गोडाऊन मार्केट आहे. कारण का आपण जे प्रोडक्ट देतो हे प्रोडक्ट कुठेही मार्केटमध्ये उपलब्ध नाहीये. म्हणून मी मागून बोलते की आपली शाखा कुठेही नाही, आपल्या शाखेसारखे प्रोडक्ट कुठेही तुम्हाला भेटणार नाही. आपला नंबर स्क्रीनवर दिलेला, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऍड्रेस विचारू शकता या ऑनलाईन देखील मागवू शकता. तुम्ही एकदा नक्की शॉपला व्हिजिट करा. आणि चौदाशे रुपयाला ही साडी तुम्हाला आता पण सांगते मी चौदाशेलाच भेटणार ही साडी. तुम्हाला इथे एक प्राइस आणि असं बोलून तशी नाही भेटणार. जी प्राइस मी तुम्हाला इथे सांगते तीच प्राइसमध्ये तुम्हाला उपलब्ध होईल. तर चला शेवटचं एक कलेक्शन आहे एकदम भारीमध्ये, तर ते आपण आता बघून घेऊया. पैठणीचं कलेक्शन आता आपण बघणार आहोत. थोडीशी कॉस्ट जरा जास्त आहे पण कलेक्शन पण त्या मानाने खूप छान आहे. बघू शकता मस्त साडी घातल्यानंतर एकदम मस्तपैकी चापून आणि चोपून फिटिंगला एकदम मस्तपैकी बसेल साडी. अशी साडीचं कलेक्शन आहे आणि हे कलेक्शन तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही. किती भारी वाटते कलेक्शन. मी तुम्हाला पूर्ण सा-, बघा हा पदर येणार आहे साडीचा, बघू शकता हा पदर आहे. आणि हे बघा ही पूर्ण अशी आहे ना बुट्टी तुम्हाला अशी ब-, अ, पूर्ण साडीला येणार आहे. बघू शकता पूर्ण प्रिंट येणार आहे अशी बुट्टीची. आणि ह्याचा काठ पण बघू शकता, डबल काठ आहे. जा-, मस्तपैकी साडी लेडीजसाठी ना खूप मस्त साडी आहे. ह्या साडीची जर तुम्ही बघता मार्केटमध्ये जर प्राइस बघता तर साडेतीन तीन हजाराची साडी आपल्याकडे फक्त आहे ना दोन हजाराच्या रेंजमध्ये ही साडी उपलब्ध होणार आहे. एवढी स्वस्त साडी कुठेच तुम्हाला भेटणार नाही. ह्याच्यामध्ये कलर्स अजून उपलब्ध आहेत पण मी शक्यतो एवढे कलर तुम्हाला दाखवत नाही एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खूप मोठा होतो ना मैत्रिणींनो, म्हणून दाखवता, दाखवायला एवढं जमत नाही. तर बघा तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतोय ना, त्या नंबरवर पहिला कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑनलाईन पण उपलब्ध आहे. कारण का हे असे प्रोडक्ट आणि अशी क्वालिटी ना मार्केटमध्ये कुठेच नाही, कुठे म्हणजे कुठेच बघायला भेटणार नाही, जे की आपल्या फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटचा ऍड्रेस आहे डोंबिवली पूर्वला पलावा सिटीच्या बाजूला अगदी वर्धमान टॉवरच्या समोर आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग शॉप आहे. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा. आणि आजची रील तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी साड्यांचे कलेक्शन या अजून ड्रेस मटेरियल बाहेरचे मार्केटचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत येणार आहे. नक्कीच आपल्या चॅनलला नक्की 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 लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you, bye.